रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीद साहेब यांच्याशी. काशीद साहेब, तुमचा शैक्षणिक प्रवास, तुमचं सेवा कार्य आणि तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी याबद्दल आपण चर्चा केली, परंतु या आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने महत्त्वाचा असणारा प्रश्न म्हणजे या पृथ्वीतलावरती पाण्याचं नेमकं महत्त्व काय ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
आता या यासाठी मी थोडीशी टिपण काढून आणलेलं आहे.
काय हरकत नाही.
आणि ते तुम्हाला मी मुद्दाम म्हणजे काही मुद्दे राहू नयेत या दृष्टीने ते काढून आणले. पाणी म्हणजे जीवन आहे.
अगदी बरोबर.
कारण आपण त्या पाणी नसेल तर या पृथ्वीवर किंवा सृष्टीमध्ये एकही जीव जिवंत राहणार नाही.
बरोबर आहे.
आणि ही का? कारण त्याची प्रत्येकाची जी आपली निर्मिती आहे ही पूर्वी पाण्यातनंच झाली. एक सेल अमिबा, एक सेल अमिबातनं आपण हे मल्टी सेलमध्ये रूपांतर होत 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 जवळजवळ साडेचार अब्ज वर्ष झाली की पृथ्वीची निर्मिती झाली आणि त्या पृथ्वीवर पाण्याच्या निर्मिती होऊन त्याच्यातनं ही जीवसृष्टी तयार व्हायला साडेचार अब्ज वर्ष लागली.
अमिबा
आत्ताही मानव प्रगत अवस्थेला जे आपण आलाय टोटली हळूहळू हळू तर ही निर्मिती एवढ्या जुन्या वर्षांची आहे. म्हणजे एक मातीचा कण जरी तयार व्हायचा झाला तर तो लगेच तयार होत नाही. म्हणजे लावारसापासून जशी पृथ्वी तयार झाली, त्याच्यानंतर तिथं पाणी आलं, नंतर ही सृष्टी तयार झाली, पृथ्वी तयार झाली, नंतर तिचं ते दगड गोटे पाणी तुकडा तुकडा होऊन ही सृष्टी तयार झाली. एवढं सहजासहजी पाणी, जमीन, हवा किंवा ही सृष्टी अब्ज वर्षाचा कालावधी गेला आहे.
अब्ज वर्षांचा
तर असं कारण त्याच्या निर्मिती त्या इतर जीवसृष्टी सगळ्या ग्रहावर सुद्धा जर आपण बघायचं असेल, मंगळ असू दे, आधी पाणी आहे का बघतो कारण पाणी असेल तर जीवसृष्टी सापडेल, जीवसृष्टी सापडेल किंवा पाणी असेल तर आपल्याला राहता येईल तिथे.
बघतो हो.
म्हणजे चंद्रावर जाऊन राहायचं असेल, मंगळावर जाऊन राहायचं असेल तर जगाला म्हणजे ह्या ग्रह सोडून, पृथ्वी ह्या ग्रह सोडून दुसऱ्या कुठं जायचं असेल तर पाणी अगदी बघतो. कारण पाणी नसेल मानवी पृथ्वीवर सुद्धा आता सत्तर टक्के पाणी आहे आणि तीस म्हणजे तीस टक्के जमीन आहे. मानवी शरीरात सुद्धा तसंच आहे की सत्तर टक्के पाणी आहे आणि हे चलनवलनासाठी लागतंच. याबद्दल संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून ठेवलं की तथापि नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. हे कशासाठी? तर या पुढील जीवसृष्टी आहे, ही जीवसृष्टी निर्मिती जी होत आली ती हळूहळू कुठेतरी माणसांना मग पाणी प्यावं लागायचं दिवसातनं सारखं सारखं. मग तो पाणी प्यायला नदीकाठी, नदी जिथं झरा आहे तिथं जायचं आणि सारखं त्या पाण्याच्या स्तोत्राकडे जाण्यानं आणि कंदमुळं खाऊन बिया पडण्यानं आणि मग तिथं झाडं वृक्ष उगवली की मग त्या झाडाखालची तिचे फळं खायची आणि तिथं पाणी प्यायला जायचं. हे सारखं म्हणून नगरी वसवली. आणि आत्ताचा जो विस्तार झाला शहरांचा, हे आतापर्यंत विस्तारित गेलं ते या यानं वा विस्तारित गेलं आहे. म्हणून तो ज्ञानेश्वरांचा अभंग मी तुम्हाला सांगितलं ते.
तर ह्या पाणी ह्या नैसर्गिक क्रिया आहेत. माणसाला नैसर्गिक क्रियाला पाणी लागतं आणि मग बुद्धीने माणसाने जसं जसं पाण्याची गरज लागायला लागली तसं मानवाच्या बुद्धीने मानवाने ती बुद्धी अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा लागायला लागल्या.
हं, हं, हं.
जसं पाणी गेल्यामुळं झाडाखाली राहणं आले, सावली असेल, मग हळूहळू घर ब झाडाचं घर असेल, मग आता ग आताची प्रगत घरं असतील, ही त्या शहराशी वसत गेली.
हं.
मूलभूत गरजा आहेत अन्न वस्त्र आणि ह्या अन्न मूलभूत गरजा ह्यासुद्धा पाण्याशिवाय तुमचं चालू शकत नाही.
हं, हं.
ही मूलभूत म्हणजे अन्न पिकायचं असेल तर पाणी लागतं, म्हणजे अन्न खाल्ल्याशिवाय तुम्ही जगणार नाही.
पाणी पाहिजेच. हं, हं.
माणूस अन्नाशिवाय थोडे दिवस जगू शकतो पण पाण्याशिवाय एक दिवसही जगू शकत नाही.
हं, हं, हं.
ही माणसाची अवस्था अशी की त्याला ते पाणी नाही मिळालं तर तो तडफडून मरतो.
हं.
तो आपण जनावर असू दे, मग त्याला पाणी पाजा म्हणतो आपण.
हं, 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 हं.
जे पाणी पाजा असं. आणि पाणी का तर पुण्याचंही काम, आपण पुण्य दिलं आहे ह्या प्राणीमात्राला पाणी जगायला आवश्यक आहे.
हं, हं, हं.
मग पाणी जगायला आवश्यक आहे तर त्याला ते पाणी दिल्याशिवाय ह्या ह्या पाण्याचं इतकं महत्त्व आहे की आपण त्यांना मग तुकाराम महाराजांनी एक अभंग सांगितला आहे, परोपकार आहे पुण्य परपीडा पापेशु.
हं. हं. हं.
तर पुण्य करायचं असेल तर पाणी पाजायचं, मग आपण त्याला पाणी देतो.
हं, हं, हं.
कोणाला मरायला लागला असेल तर त्याला अगोदर पाणी पाजतो, हे मोठं पुण्यकर्म समजलं जातं.
हं, हं, हं.
किंवा झाडांना जळायला लागलं असेल तर त्याला पाणी देतो.
हं, हं, हं.
माणूस मरणावस्थेत जायला त्याला पाणी देतो. इव्हन मेल्यावर सुद्धा आपण पाणी पाजतो.
हं, हं, हं.
म्हणजे ह्या पाण्या पाणी हे जीवन आहे.
पाणी हेच जीवन आहे सगळं. हं, हं.
पाण्याशिवाय तुम्हाला तुमचं चलनवलन, नो वॉटर नो मुवमेंट, ही अशी सृष्टीची जी कल्पना आहे ती अशी निर्मिती होती.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं.
मग यातलं आता आपण या जगातलं जे पाण्याच्या वापराचे क्रम लावले सिंचन व्यवस्थापनात आल्यावर सुद्धा प्रथम पाणी पिण्यासाठी आणि मग नंतर उद्योगधंदा, मग सिंचनासाठी असं कारखाने वगैरे.
हं, हं. बरं.
मग पाण्याचा जो भाग बनतो हा नैसर्गिक क्रिया आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तो एच टू ओ म्हणून दोन केमिकल केमिस्ट्रीमधले भाग आहेत, दोन एच आणि एक ओ असं एकत्र येऊन पाणी बनतं.
हं. हं.
आणि पाण्याचं जे पाणी आपल्याकडे पृथ्वीवर मिळतं आपल्याला, ही एक हायड्रोलॉजिकल सायकल आहे.
हं, हं.
ही हायड्रोलॉजिकल सायकल कशी, तर पाण्याची वाफ होते, ती वाफायचं स्टोरेज होतं आणि पुन्हा थंड हवा लागली की ते परत पाणी पडतं.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे जेवढं पाणी जातं वर वाफ होती उडून जातं तेवढं परत पृथ्वीवर येतं.
तेवढं परत येतच ते.
ह्या हायड्रोलॉजिकल सायकलमध्ये या सृष्टीतलं काही कमी होत नाही आणि कुठं उडून जात नाही.
हं. हं, हं, हं.
आणि मग ही ह्या जे आपल्याला आपणाला जगण्याला ज्या पृथ्वीच्या मूळ आहे मानवाला, तर ही नैसर्गिक क्रियेतनंच पंचतत्व आहेत. या पंचतत्वातच मानवी शरीरसुद्धा तयार झालं आहे. मग त्यात काय आहे, पाणी एक नंबरला, दोन नंबरला हवा आहे, तीन नंबरला पृथ्वी आहे, म्हणजे ज्याच्या त्याचा भाग त्याच्यावर हे सगळं तयार झालं.
हं. हं, हं, हं.
चार नंबरला आकाश आहे आणि सूर्य, पाच नंबरला जो अग्नी देतो तो आपल्याला.
हं. हां, अग्नी, हां.
ह्या पंचतत्वातनंच ही सृष्टी तयार झाली.
हं, हं, हं.
मानव असू दे, जनावरं, पशु पक्षी सगळं. आणि मग ह्या पंचतत्वाला सुरुवात काय आहे तर पाणी आहे. म्हणून पाण्याचं महत्त्व जीवन. पाणी म्हणजे तुम्ही त्यातला पाणी काढलं किंवा आपण एखादा म्हणतो तुझ्या अंगात पाणी आहे का नाही, ताकद नाही, म्हणजे तू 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 जगू शकत नाही, असे ते पाणी आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मग अन्न अन्न तयार करायला सुद्धा पाण्याची गरज लागते ह्या पंचतत्वाला.
हो, शेतीसाठी पाणी लागतं.
ही सगळ्यासाठी, सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग ही जीवसृष्टी तयार होऊन हे उपलब्ध तयार होत आलं आहे. म्हणून पाण्याला जीवनात अनन्यसाधारण महत्त्व. जगोतरात सुद्धा मग पाण्याचं कुठं येतं पाणी, जे रिसायकलिंगनी पाणी पडतं ते जाताना ग्रॅव्हिटीने वाहत जातं. पाण्याचा एक गुणधर्म आहे की ते समपातळीत राहतं, ते उताराने वाहत जातं, नदी नाले ओढे आणि ते समुद्राला जाऊन मिळतं.
नदीला होतं. हं, हं, हं. हं, हं.
आणि समुद्र असा एक गोल कोठा आहे की तिथं जाऊन ते राहतं, तिथं वाढ ते भरती ओटीच होती, नाही तर कधीही ती लेवल कमी झालेली नाही आणि उंच वाढलेली नाही. तर त्या समुद्र ते पाणी आपण डायरेक्ट वापरू शकत नाही समुद्राचं पाणी, कारण त्यात सगळं प्रदूषण होऊन घाण सगळं मिसळते आणि खारं झालेलं असतं.
हं, हं. खारं पाणी असतं. हां, हां.
ते पाणी आपण आणि ते असं वापरायला सुद्धा आपल्याला भाग पडतं, समुद्रातलं पाणी वापरावं लागतं. मग ते आपण विहिरी, बोर यातनं ते जे काही निघेल आपल्याला नदी नाले किंवा पूर्वी पाझरा ओढ्या त्याच्यावर भागत होते.
हं, हं. हं, हं.
आता लोकसंख्या आपली वाढली, ही जलजी लोकसंख्या वाढत गेली आणि म्हणून आपण सुरुवातीला पाण्याला ह्याला सुद्धा आपण नावं देवतांची दिली होती, म्हणजे जलदेवता, अग्निदेवता.
हं.
अग्निदेवता म्हणजे सूर्य, चंद्र, जलदेवता पाणी, पृथ्वीला पा माता असं म्हणून, वायुदेवता, आकाश, हे आपण त्या देवता म्हणून त्याची पूजा करत होतो.
हं, हं.
ह्या सगळ्या देवताची म्हणजे ह्याला इतकं मूळ महत्त्व दिलं आहे. इव्हन तुकाराम महाराजांनी एक अभंग दिला आहे परत, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला तीर्थात गेला तर काय मिळेल तुम्हाला?
हं.
आधी पाणी आणि दगडच मिळेल.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला पाणी तिथं उपलब्ध आहे कुठल्याही तीर्थाला गेला तर, आणि तिथं त्याला आपण देव म्हणून पुजतो.
हं.
इव्हन शंकराची जी सगळी राहण्याची ठिकाणं आली डोंगर प पर्वतावर दाखवलीत, शिव आपला जो मूळ हर हर शंभोदेव आहे तो डोंगरात राहत, म्हणजे जिथं पाणी आहे आणि हे आहे तिथंच हे देव देव सगळी देवळं आपली निर्माण झाली.
हं, हं, हं.
आणि मग आपण काय केलं, नद्यांना पण पवित्र म्हटलं सगळ्या. कशामुळं? पाण्यामुळं. देव देवता का, तर आमचं जीवन त्याच्यावर अवलंबून आहे, या पाण्यावर आहे, म्हणून ह्या असा उपयोग केला आहे.
हं, हं, हं.
आपण आपल्या इव्हन घरी सुरुवातीला आलो तर आपण त्याला माणसाला पाणीच देतो सगळ्याला सुरुवातीला.
हं, हं, हं.
म्हणून का देतो पाणी, तर जीवन आहे त्याला, ते आल बाहेरून आलेलं आहे, ताण लागलेलं आहे, म्हणून आपण आल्याला पाणी देतो.
हं, हं, हं.
किंवा पाहुणचाराचं सुद्धा साधन पाणी आहे त्याला, कारण पाण्याचं महत्त्व आहे सगळं.
पाहुणचाराच्या आधी आपण पाहुणचार हं, हं, हं.
म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याला मानवाला पाणी तर पितोच भरवेळा, पण त्याची गरज आहे दिवसभर. हातपाय असेल, आंघोळ असेल, भांडी धुणं असेल, अनेक म्हणजे दिवसाला मानवाला अनेक गोष्टीला आपल्याला पाणी लागतं.
हं, हं, हं.
ते कमीत कमी माणसाला चाळीस लिटर ते दीडशे लिटर पाणी लागतं जगायला दिवसात.
दररोज.
हां, शहरी ग्रामीणला चाळीस लिटर लागतं, पण शहरीला दीडशे लागतं. मग जनावरांना प्यायला लागतं, दुभती जनावर असू दे, पशुपक्षी असू दे, त्यांनाही पाणी लागतं. पाण्याशिवाय हे कोणाचंच, मग शेती असू दे, फळबाग असू दे, सूक्ष्म जलसिंचन असू दे, कुठलंही गेलं तर तुम्हाला त्याला पाणी वापरावंच लागतं. आपल्याकडे इंडस्ट्रीयल असतील, कारखाने असतील, त्या सगळ्या कारखान्याला म्हणजे केमिकली असू दे, इंडस्ट्रीयल असू दे, कुठलीही असू दे, पण त्यांना आपल्याला पाणी लागतं. पाणी दिल्याशिवाय त्याच्या मुवमेंट्स होत नाहीत.
म्हणजे आपल्याला पाणी हे मग तीन चार प्रकारामध्ये मिळतं. घनमध्ये मिळतं बर्फाच्या स्वरूपामध्ये, आणि दुसरं पाणी द्रव स्वरूपात आपण जे रेग्युलर वापरतो ते लिक्विड स्वरूपात, दवबिंदूमध्ये आर्द्रतेमध्ये पण पाणी असतं, आणि तिसरं पाणी वाफेत ढगाच्या स्वरूपात राहतं ते.
बरं. हां हां. बरं. बरं.
म्हणजे पाणी हे चार प्रकारात आपल्याला शरीराला, पण मानवाला वापरणार ते लिक्विडमध्ये द्रव स्वरूपातच पाणी लागतं शरीराला वापरायचं असेल किंवा इंडस्ट्रीला. आणि मग हे च नो चलनवलन, पाणी नाही तर चलन होणार नाही, पृथ्वी रिजिड होऊन जाईल.
हं, हं, हं.
ही सृष्टी पाणी नसेल तर रिजिड होऊन जाईल. म्हणजे पाण्याला किती महत्त्व आहे पाणी. त्यामुळं आपल्याला पाण्याला आपण जीवन, लाईफ रेषाच म्हणतो. पाणी एक कधी पवित्र अपवित्र, विटाळ शिळं वाईट कधीसुद्धा होत नाही. हे आपल्या कल्पना आहेत.
हं, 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 हं.
ते पाणी त्या आकारात किंवा तुम्ही वापर चुकीचा केला असेल, घाण केला असेल, दूषित केला असेल तर ते स्टेज वेगळी येते. पण पाणी हे पवित्र, एच टू ओ जे त्या घन स्वरूपात राहतं आणि ते निसर्गात पाणी पवित्र आहे.
निसर्गतः पवित्रच आहे.
आपण पृथ्वीवरचं पावसाच्या पाण्याच्या स्वरूपात पाणी इतर वापरतो, बाकी मग आपणाला ते शुद्ध करावं लागतं.
हं, हं, हं.
वरचं पावसात पडलं सृष्टीत ते मिळ मिसळलं की इथले केमिकल सगळे मिसळले, दूषित झालं तर मग ते आपण त्याला अशा जे पाण्या आहेत त्या अस्वच्छ त्याला आर ओ असं स्वच्छ करून आपण वापरतो सध्या जे बाटलीबंद व्यवहार वापरतो. आणि म्हणून हे जे पाणी येतं सगळ्याला आपल्याला त्या आपण ते पाणी इव्हन वीज निर्मितीला वापरतो. जी लाईट शक्ती पाण्यामध्ये पण शक्ती आहे, ला समुद्राच्या लाटेवरचा पण वीज निर्मितीसाठी उपयोग करतो.
हं, हं, हं.
आणि आपण जे पाणी स्टोरेज आहे तिथलं हायड्रॉलिकलीसुद्धा वीज निर्मितीला वापरतो. म्हणजे त्याचा वापर आपण अनेक ठिकाणी, पाणी नुसतं आपण पिणंच नाही की ॲग्रिकल्चर असू दे, इंडस्ट्री असू दे, शेती असू दे, वीज निर्मिती असू दे, पुन्हा नौकानयन आहे.
हं. शेती असेल, अगदी बांधकाम करायला पाणी लागतंच. हं.
त्या आता जगामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्या पाण्याचं आहे त्याच्या कालवे काढले त्या त्यातनं नौकानयन केलं जातं.
हं, हं.
किंवा दळणवळणाच्या साधनाला सुद्धा त्याचा वापर मोठ्या चांगल्या प्रमाणात वापरला जातो. म्हणजे पृथ्वीवर सक्सेस म्हणून पाणी हे श्रेष्ठच आहे, त्याला आपण जीवन म्हणतो.
हं, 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 हं.
तसं ते पाण्याचा प्रवास आहे.
म्हणजे आपण सर्वजण म्हणतो की पाणी हे जीवन आहे, परंतु पाणी कुठं कुठं महत्त्वाचं आहे त्याचे विश्लेषण.
हां, आणि हे असं महत्त्वाचं आहे म्हणून आपण बावीस तीनला जागतिक आपल्याकडे हे पाण्याचे जे प्रश्न आता निर्माण झाले, मानवी विकास होत गेला, निसर्गचक्र, अन्नसाखळी, पर्यावरण हे चक्र सातत्यानं चालू आहे.
हं, हं, हं.
विज्ञान युगात झालेली बेसुमार लोकसंख्या वाढ, जंगलतोड, पाण्याचा भरमसाठ वापर, पर्यावरण ऱ्हास यामुळं असंख्य प्रश्न निर्माण झाले. म्हणून जलसाक्षर करणे युद्धपातळीवर प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यासाठी बावीस मार्च आपण जागतिक जलदिन पाळतो आहोत. हा मान जागतिक जलचे जलतज्ञ स्टॉकहोम आणि जल पुरस्कार विजेते माधवराव चितळे यांनी हा प्रश्न जागतिक मंचावर मांडला आणि त्यानुसार बावीस मार्च हा जागतिक जलदिन म्हणून निवडण्यात आला.
बरं. हं, हं, हं.
आणि कारण बावीस मार्चच का घेतला तर या दिवसाचं वैशिष्ट्य असतं की या दिवसापासून पावसाळा सुरू होण्याचं बावीस वातावरण बदलण्यास सुरुवात होते आणि ते वातावरण जे बदलतं, जलसंवर्धन आहे ते ह्या दिवसापासून बावीस मार्चपासून पुढं तयार होतं. जल त्याची पेरणी आहे जी पाऊस पडण्याची, पाणी तयार होण्याची, पृथ्वीवर येण्याची, आणि ते काळाची गरज म्हणून आज आपण जागतिक जलदिन साजरा करतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे जलदिन का बरं साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय स्तरावरती ते पण आता आपल्याला समजलं, साहेबांनी आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर पाणी हे जीवन आहे आपण म्हणतो, परंतु पाणी हे का जीवन आहे त्याचंही अतिशय छान आणि सुंदर विश्लेषण आमचे मित्र काशी साहेब यांनी केलं. धन्यवाद साहेब.